मानधन तत्वावर किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर किंवा करारानं त्या नगरपालिकेत नेमावा आणि तिथं प्रसुतीगृह पुन्हा सुरू करावं कारण विश्वाळकरां गोरगरीब जनतेला पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये देणे शक्य नाही आहे आणि ती जे दवाखाना आहे ते दवाखाना आणि म्हणजे हा दवाखाना तिथं शिफ्ट केला तर त्या दवाखान्याला पुरेशी ती जागा नाही आणि नगरपालिकेला ही जागा पुरेशी नाही आता तुम्ही त्यामुळे तिथलं दवाखान्या न बंद करता तिथं तो दवाखाना पूर्ण सुरू करा तिथं गुलतज्ञ नेमा आणखी कुठले डॉक्टर्स असतील ते नेमा कारण दररोजची अडीचशे ते तीनशे ओपीडी तिथं होत राहते संपूर्ण शहरभराचा कारभार त्या दवाखान्यात चालू होतो रात्री बेरात्री कोणीतरी पेशंट येतात त्यांना उपचार मिळत नाही मग ते संतापतात अशा वेळेला पोलीस स्टेशनसुद्धा कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातच जवळ असल्याने या सगळ्या भावना कर्मचाऱ्यांनी आमचं बोलून दाखवलेलं आहे त्यामुळे नगरपालिकेनं हे काम तोडफोड जी सुरू आहे ती तोरी बंद करावी सोमवारी आम्ही त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करत आहोत और... तारी सत्ताधारांनी जो काही घाट घातलेला आहे नगरपालिका हलवण्याचा तो अत्यंत चुकीचा आहे कारण नगर नगरपालिकेचा दवाखाना आहे तो मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि तिथून जर तो दवाखाना आत्ताची जी, जी नगरपालिका आहे तिथं जात असेल तर रुग्णांना भूर्दंड भरावा लागेल कारण इथून तिथं जायला रिक्षाला त्यांना शंभर दोनशे रुपये तर लागतीलच म्हणून तो अत्यंत चुकीचा त्यांचा निर्णय आहे तसेच गरुड परिवाराने ही जागा त्यांना दान आ, नगरपालिकेला नगर नगरपालिकेच्या नगर दवाखान्यासाठी दान दिलेली आहे त्यामुळे तिथं त्यांचा असा मानस होता का इथं अविरतपणे ही सेवा चालावी पण जर आत आता जे जे सत्ताधारी असतील ते त्यांच्या स्वार्थासाठी जर हा नगरपालिकेचा नगरपालिका हलवण्याचा प्रयत्न करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे त्यासाठी आम्ही सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत पत्र देणार आहे स्थापना झाली सोळा जानेवारी एकोणीसशे सव्वीस आणि त्याच दिवशी तिच्या हृदयावर हातोडा पडला हा फार दुःखाचा विषय आहे ज्या गरुड फॅमिलीने एवढी मोठी जागा दावा हन्यासाठी दिली होती ती दवा हण्याचीच ठेवली पाहिजे आपला जो भाग आहे मिटिंग घेण्याचा किंवा नगरसेवकांचा भविष्याचा तो कुठेही घेऊ शकतो आपण परंतु ज्या गरुड फॅमिलीने जी जागा दिली होती ती दवाने दिली होती तिची स्था स्थापना एकोणीसशे सव्वीसमध्ये झाली आणि एक, एक जानेवारी दो एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्याचं ओपनिंग झालेलं आहे तर मी सन्माननीय नगराध्यक्ष आणि उमराध्यक्षांना सांगेल की येणाऱ्या एका वर्षात त्या दवाखान्याला एवढं चांगलं बनावं की तिथे एम आर आय सी टी स्कॅन एक्स रे नंतर ज्याही वस्तू वस असतील लोकांना आरोग्यासाठी लागणाऱ्या त्या सर्व द्याव्या जेणेकरून शंभर वर्ष आपल्या घरातला जर एखादी व्यक्ती शंभर वर्ष झाला तर आपण त्यांना बेघर करत नाही त्याप्रमाणे ते, ते शहराचं काळीज आहे मध्यवर्गीय असणारा भाग आहे दवाखाना मध्यवर्गीच पाहिजे कारण प्रत्येक माणूस तिथं जाऊन त्याचं काम करू शकतो आज तिथे दोन दीडशे ते दोनशे ओपीडी दो दो आहे तर या गोष्टीचा विचार करून त्यांनी कालच्या काल, काल प्रस्ताव बनवावा नंतर सभापतीची निवड होईल तरी चालेल त्या दावांसाठी ज्या ज्या सुविधा द्यायच्या त्यांना नगराध्यक्षांना आणि उपध्यक्षांना कालच्या काल त्यांनी बसून प्रस्ताव तयार करावा आणि तिथं परत एक चांगलं सुसग्धता मला झालं पाहिजे मी हे सांगेल की येणारी एक जानेवारी दोन हजार सत्तावीसला पूर्ण शंभर वर्ष तिला स्थापनेसाठी होणार आहे आणि ही भुसाळाकरांसाठी एक ती म्हणताना जुनी आठवण आहे त्या आठवणना परत आपण सर्व पन्नास शोक म्हणून तिला आठवण म्हणून एक चांगली मदत वस्तू त्या गरुड फॅमिली त्यावेळी वाडिया ट्रस्ट बॉम्बे रेड सोसायटी अशा लोकांनी म देऊन ती उभी केलेली ट्रस्ट आहे आज बी तिथं ज्या महिला डॉक्टर होत्या सर्वात आधी बोलाण्या बोलाण्यात आई ते आज पण आहे तिथे हे तिथं सर्वात पहिले महिला डॉक्टर होत्या त्यांचाहीच नगरपालिकेतर्फे तिथं एकोणीस एकोणीसशे सत्तावीसच्या वेळी शंभर वर्ष पूर्ण तिथे सत्कार झाला पाहिजे आणि त्या एमआरतीचं बी ते स्वागत झालं पाहिजे मी अपेक्षा करेल की तिथं दवाखानाच राहायला पाहिजे आणि एक मोठा दवाखाना झाला पाहिजे तो शहरासाठी नसून तो येणाऱ्या पाच तालुक्यासाठी काम केलं पाहिजे त्या शहराने इकडे वरणगाव बोधवड मुक्त्यानगरांना सर्वात जळगाव सिव्हिला जावं लागतं त्यांनी शहरामध्ये यायला पाहिजे ही आमच्या पन्नास नगरसेवकांना ही अपेक्षा आम्ही नोंदवू